अधिकाऱ्यांच्या चुकीच्या नियोजनामुळे योग्य टाईमला पाणी येत नाही.
पाण्याचे आठ आठ दिवस पाणी नाही साहेब नळाला.
ग्रामपंचायतचा असा कारभार झाला, मोटर लावली एकदा पुन्हा बंद करायची नाही.
शेतकऱ्याला समजा स- सत्ताधारी सरकार असो की विरोधातलं सरकार असो, हे शेतकऱ्याच्या बाजूने एकही समजा बोलायला तयार नाही. आज शेतकरी आज मेल्यात गणती झालेला आहे.
पाच वर्ष झालं स सरकारनं पाण्याची योजना आणली, अजून त्याच्यातून नुसती हवाच निघायला लागलेली आहे. त्याच्या अजून कुठलीच योजना अशी तयार झालेली नाही पाण्याची.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस Maharashtra मध्ये जवळपास पाच टप्प्यामध्ये पार पडल्या. कालच्या वीस तारखेला मुंबईमधनं जवळपास अकरा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया ही पार पडलेली आहे आणि चार जून रोजी याचा निकाल हा हातात येणार आहे. मात्र या एकूण निवडणूक प्रक्रियेदरम्यान आणि या सर्व राजकीय घडामोडी दरम्यान जे सामान्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हे खरंच चर्चेला गेलेत का, हा मोठा प्रश्न सर्वसामान्यांसमोर व प्रेक्षकांसमोर आहे. प्रामुख्यानं जर आता मराठवाड्यात जर परिस्थिती पाहिली तर मराठवाड्यामध्ये सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना हा मराठवाडा करताना दिसतोय, ज्यामध्ये इसापूर, येलदरी, जायकवाडी प्रकल्प असेल, विष्णुपुरी प्रकल्प असेल, यांनी आता तळ गाठलेला आहे. दरम्यान या उन्हाळ्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये मराठवाड्यावासियांना मात्र या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा करावा लागतोय. त्यामध्ये शेतकरी असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, हा अक्षरशः पिचल्या जातोय. दरम्यान पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीनं महागाई वाढली त्याच दृष्टिकोनातून आता सर्वसामान्य माणसाच्या खिशाला झळ बसताना दिसते. एकीकडं आपल्या खाद्य खाद्य गोष्टींचं ज्या पद्धतीनं नियोजन लावण्यात सर्वसामान्य व्यस्त आहे, त्याच पद्धतीनं त्याला पाण्याचे पैसेसुद्धा आता वेगळे काढण्याची वेळ आलेली आहे. कारण दिवसा आपण ज्या पद्धतीनं सकाळी जेवण घेतो त्याच पद्धतीनं आपल्याला दिवसाला किमान एका व्यक्तीला वीस ते पंचवीस लिटर पाण्याची पूर्तता निश्चितच करावी लागते. आणि या भीषण पाणी पाणी टंचाईत मराठवाड्यातील सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतंय हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. काय सांगणार, आता सध्याच्याला पाण्याची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, काय सांगणार?
मालेगाव येथे व परिसरामध्ये शेतीसाठी पाण्याची जी आवश्यकता आहे, जे रोटेशन यायला पाहिजे ते रोटेशन वेळेवर येत नाहीत. पाणी टक्केवारी जरी कमी असली त्याच्यात प्रशासकाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या चुकीच्या नियोजनामुळे योग्य टाईमला पाणी येत नाही. तसेच पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात मालेगाव येथे जरी नदीला आज पाणी भरपूर असलं तरी लोकल लेवलचं प्रशासक तेवढं फार काही क्रियाशील नसल्यामुळं त्यामुळं आज पाणी विहिरीला असूनसुद्धा नळाला पाणी येत नाही. आठ आठ दिवस लोकायला पाण्यासाठी बसावं लागतं. आज अशी परिस्थिती झालेली आहे की लोक जे दुष्काळ भागात राहतात त्याचा अनुभव आज मालेगावातसुद्धा मिळाला आहे. तसेच आज सरकारनं, Maharashtra शासनानं, केंद्र शासनानं योजना खूप चांगल्या चांगल्या राबवल्यात. घर घर जल योजनासुद्धा चांगली रा राबवली आहे आणि नळाचं पाणीसुद्धा देण्याची घरोघर योजना असूनसुद्धा फक्त प्रशासकीय लेवलचे लोक आणि जे लोकल लीडर आहेत यांच्या चुकीच्या धोरणामुळं हे सगळे खेळ खंडोबा झालेला आहे. याला शासनाच्या जिम्मेदारीमध्ये शासनानेही अशा लोकांवर कडक कारवाई करणं आजच्या दृष्टीनं गरजेचं आहे.
निश्चितच आपण जलजीवन योजनेचा असा विषय केलेला आहे की शासनानं राबवली, मात्र जलजीवन योजना असेल किंवा इतरही ज्या काही राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं राबवलेल्या ज्या योजना आहेत जे की पाण्याच्या समस्येसंदर्भात आहेत, त्या जलजीवन योजनेमधनं नळाच्या तोटीतून पाणी निघालंय.
अजूनपर्यंत निघालं नाही. मालेगावच्या परिस्थिती अशी आहे की यांची जेव्हा जेव्हा योजना चालू झाली ती तेव्हा आम्ही प्रशासकाकडे, मंडळाकडे गेलतो की मालेगावला कधीही या योजनेचं पाणी हवेशिवाय येणार नाही, हे माझा ठाम निश्चय आहे. आणि मी पूर्वीसुद्धा हेच म्हणलेलो की कारण लोकलला अठरा किलोमीटरहून पाणी येण्यासाठी तीस एच पीच्या मोटर आहेत आणि मंथली दोन लाख रुपयाचा खर्च आहे आणि ग्रामपंचायतीची तेवढी कुवत दोन लाख रुपये खर्च करण्याची नाही. त्याच्यामुळं कधीही याचा वाल जरी गेला तरी ही योजना बंदच पडणार आहे. पाणी हे येणारी योजनाच नाही, कारण हे फक्त लोकल लेवलला विहिरी पाडून जर पाण्याचा पुरवठा कमी बजेटमध्ये केला असता तर हे नक्कीच यशस्वी झालं असतं.
निश्चितच राज्य आणि केंद्र सरकारच्या पाणी पुरवठ्यासंदर्भातील वेगवेगळ्या योजना आहेत, मात्र त्या योजनांचं पाणी अद्याप तरी खेडेगावातील लोकांची तहान भज भागवण्यासाठी बाहेर निघालं नाही आहे. इतरही आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय शेतकरी म्हणून आत्ताची परिस्थिती काय आहे शेतामधली? नदीला पाणी आहे का? प्रत्येक ठिकाणी ज्या काही नद्या आहेत छोट्या मोठ्या त्याच्यामधून आज मे महिना चालू आहे, मे महिन्यामध्ये काय अवस्था आहे?
पाणी एकदम पाणी कमी झालेलं आहे आणि विहिरीची पाणी पातळीसुद्धा खोल गेलेली आहे. पाणी जवळपास दुष्काळ म्हणायला हरकत नाही. जे काही बागायती एरिया आहे, केळी असो, ऊस असो,
मोबाईल बंद करा.
तो सध्या वाळण्याच्या परिस्थितीत आहे.
प्रामुख्याने nanded जिल्ह्यामध्ये हा फळबागाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. केळी असेल, पपई असेल, चिकू असेल, याच्या बागा आहेत. फळबागांची काय अवस्था आहे?
फळबाग वाळण्याच्या मार्गावर आहेत सध्या. हो,
खेडेगावातील काय परिस्थिती पाण्या पिण्याच्या पाण्याची?
पाण्याचे आठ आठ दिवस पाणी नाही साहेब नळाला. कंप्लीट आठ दिवस झाला. आम्हाला तर एक महिनाभर झालं पाणी नाही, नळाला पाणीच येत नाही. एक महिना झाला. दोन गेल्या दोन तारखेला पाणी आलं होतं, म्हणजे आज जवळपास बावीस तेवीस दिवस झाले पाणी नाही.
शासनाची जी प्रशासकीय यंत्रणा आहे जिल्हा परिषदेची, ती याच्यावर काम करते का? प्रशासकीय यंत्रणेकडून टँकर्सद्वारे पाणी पुरवठा वगैरे अशा काही गोष्टी होतात का?
नाही नाही, काही नाही सध्या टँकर नाही, काही नाही. आणि प्रशासकीला शासकीय शासनाला जर विचारलं तर येईल पाणी, पाणी चालू आहे, काम चालू आहे, असेच उडवाउडवीचे उत्तर देतात ते.
शासनाकडून त्याची पूर्तता होत नाही.
नाही, होत नाही.
आता निवडणुका, लोकसभा निवडणुका आत्ताच संपलेल्या आहेत, या दरम्यान ह्या पाणी प्रश्नावर काही चर्चा झाली, ते मुद्दे हाताळले गेलेत काय?
नाही नाही, काहीच नाही, कुठंच नाही, भाषणात नाही किंवा कशातच मुद्दे हाताळले गेले नाहीत. हे पाण्याविषयी, पाणी टंचाईविषयी मुद्दाच हाताळला गेला नाही, कुठंच हाताळला.
निश्चितच पाणी टंचाई प्रतिक्रिया घेणार आहोत. काय वाटतंय पाणी टंचाईची जी अवस्था आहे सध्या, मे महिना चालू आहे, काय पा पाण्याची काय अवस्था आहे?
ग्रामपंचायतचा असा कारभार झाला, मोटर लावली एकदा पुन्हा बंद करायची नाही. कुठं लिकेज झालं खड्डा खणून ठेवायचा, ते खड्डा तशाला तसाच. आत्ता तुम्ही व्हिडिओ शूटिंग करू शकता.
पाणी आहे का आता सध्या पिण्याचं?
हा आहे पाणी, मात्र त्याची व्यवस्था काहीच नाही. निनावे ग्रामपंचायत
पाणी भेटते का वेळेवर?
वेळेवर भेटते म्हणून लावली मोटर की बंदच करत नाहीत. ज्या दिवशी लावली त्या दिवशी दिवसभर चालू, नाही तर नाहीच.
या संदर्भात काही तक्रारी झालेल्या आहेत?
काय तक्रार देऊन काही फायदा नाही, आहे ते सारखं आहे बघा.
पाणी टंचाईचे आपण मराठवाड्यातील आणि जिल्ह्यातील परिस्थिती जाणून घेतोय. काय पाणी पाण्याची काय अवस्था आहे सध्या? शेती असू द्या, पिण्याच्या पाण्याची अवस्था काय आहे?
सध्या तर अशी परिस्थिती झाली आहे Maharashtra ची आणि Maharashtra च्या शेतकऱ्याची. ऐन उन्हाळ्याच्या धामधुमीच्या काळामध्ये दुष्काळ परिस्थिती असताना निवडणुका लागल्या आणि हे पूर्ण नेते मंडळी यांच्या प्रचाराच्या याच्या मा माध्यमात जे गुंतली गेली सभामध्ये, हे याच्यामध्ये शेतकरी काय करायला काय नाही, हे म शेतकऱ्याचा बोऱ्या बाजून गेला. दुसरी गोष्ट आज झाली, आता या रस्त्यामुळे याच्यामुळे रस्ते झाले, रस्त्यामुळे तापमान वाढलं, तापमान वाढल्यामुळे समजा आज गरमीची हे झालं, मळ्यामध्ये शेतामध्ये पाणी पुरवण झाले. आज शेतकऱ्याचे ढोरं अर्ध्या किमतीमध्ये आज विकायला लागली शेतकरी, शेतकऱ्याला चारा नाही, एक तर पाण्याची व्यवस्था नाही. नेमकं शासन करायला काय, एक तर अर्ध्या वाटे शेतकऱ्याला सोडून द्यायचं आणि त्याची त्याची मजा करणार आहेत. शेतकऱ्याला समजा स सत्ताधारी सरकार असो की विरोधातलं सरकार असो, हे शेतकऱ्याच्या बाजूने एकही समजा बोलायला तयार नाही. आज शेतकरी आज मिलत गणती झालेला आहे.
ह्या रस्ता रुंदीकरणामध्ये मोठी वृक्षतोड झाली का असं म्हणायचं का?
पूर्ण पूर्ण मोठी हे झाली. आणि पुन्हा दुसरी एक गोष्ट, शक्तिपीठ महामार्ग चालला, आज भूमिहीन शेतकरी व्हायला तर आज लेकरा बाळाच्या लग्नाला समजा दाणे गहू दाणे व्हायचे ते सुद्धा राहणार नाही त्याच्या. आणि चांगल्या चांगल्या जमिनी आमच्या मालेगावातल्या भागात याच्यात चालत आणि या सरकारचं व्हॅल्युएशन आहे सात लाख आठ लाख रुपये, सहा लाख रुपये व्हॅल्युएशन आहे, दुप्पट देणार तर दहा लाख बारा लाख. या शेतकऱ्यांना करावं काय? आज समजा एक खताचं पोतं घ्यायचं म्हणलं तर आज दीड हजार दोन हजार रुपये लागेल. तर
पाणी बरं, आपण आता पाण्याचा प्रश्न आहे, पाणी किती फुटावर लागते या ठिकाणी जर बोर मारला तर?
आज बोर्ड मारा तीनशे साडेतीनशेच्या खाली पातळी गेलेली आहे, तीनशे साडेतीनशे चारशे चारशे. आज मालेगावमध्ये जवळपास आठशे आठशे फुटाचे काही काही बोर आहेत, ते सुद्धा शेतकरी आज परेशान झालेले आहेत.
पाणीदार जिल्हा म्हणून nanded जिल्ह्याकडे पाहिलं जातंय, मात्र पाणी टंचाईचे प्रमुख कारण काय आहेत? काय वाटतं आपला सामान्य शेतकरी म्हणून काय वाटतं?
हे बहुतेक याची पूर्ण समजा एक सत्ताधारी पक्षाची असो किंवा मग या पूर्ण समजा प्रशासनाची हलगर्जीपणामुळे समजा हे पूर्ण समजा हे नियोजन त्याचं फिसकळायला लागली. आणि गावातली नेते बी समजा याला जबाबदार आहेत, पूर्ण मेन मेन जे नेते असतील यानं समजा पाठपुरा करायला कुठेतरी कमी कमी पडायला लागली ती.
निश्चितच मराठवाड्यातील आणि जिल्ह्यातील जो पाणी प्रश्न आहे निश्चितच गंभीर आहे. काय वाटतंय, जिल्ह्यातील पाणी प्रश्न कसा आहे आणि सध्याच्याला शेतकऱ्याला असो सामान्यांना असो पाणी जे पाणी टंचाईचा कसा सामना करावा लागतो?
नक्कीच पाणी टंचाईचा तर फारच गंभीर प्रश्न आहे आणि याही पुढे खूप गंभीरच होत जाईल. पण हे सगळं रोखण्याकरता पर्यावरणप्रेमी जे आहेत, गव्हर्नमेंटजवळ एवढे मोठे मोठे तज्ज्ञ लोक आहेत, पण कुठलंही एखादं डेव्हलपमेंट जर काम करता, रस्त्याचं काम करत असताना तिथं वृक्षतोड होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या गोष्टीत येते की आपल्याला जर पाणी टंचाई कमी करायची असेल तर वृक्ष लागवड ही खूप महत्त्वाची आहे, पण तशी वृक्ष लागवड ही होत नाही. उलटं तर सोडून द्या, सरळ सरळ मोठमोठ्या झाडाची कत्तल केली जाते आणि तिथल्या कसल्याही प्रकारचे तिथं झाड लावले जात नाही. त्यामुळं ही जास्तीत जास्त ही पाणी टंचाई वाढतच जाणार आहे. तरी प्रशासनाला मी यामार्फत तुमच्या अशी विनंती करतो की ज्या ठिकाणी सुपीक जमिनी त्या ठिकाणी वृक्षतोड जास्त होईल अशा ठिकाणचे तुम्ही नवीन जे शक्तिपीठसारखे आखलेले रस्ते आहेत, जे की शेतकऱ्याला मारणारे रस्ते आहेत, असे रद्द करावे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होणारा टाळावा आणि इतर दुसरे जे लोक आहेत जगणारे हे त्यांनी कमीत कमी त्यांना जगण्याचा अधिकार तरी द्यावा.
जमिनीचा जमिनीचं आवर्षण होणे आणि जे पाणी स्तर आहे किंवा जलस्तर आहे तो कमी खाली जाणे याचं प्रमुख कारण काय आहे, जेणेकरून उद्याच्याला ही जी आताची भीषण पाणी टंचाई आहे ज्याच्यावर मार्ग निघेल, काय वाटते?
सर्वात मोठं वृक्षतोड आहे. या वृक्षतोडीमुळं जसं जसं आपण वृक्षतोड जाईल तसं तसं पाणी पातळी खाली जाईल आणि पाणी अडवा पाणी जिरवा हे जर आपण संकल्पना सरकारनं जी आणलेली आहे पण ती प्रत्यक्षात अंमलात येत नाही.
निश्चितच ज्या पद्धतीनं वृक्षतोड होत आहे मोठ्या प्रमाणात, कारण राज्यभरात देशभरात ज्या पद्धतीनं राष्ट्रीय महामार्ग होतात त्या त्या दरम्यान मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते, एरवी पण वृक्षांची मोठ्या प्रमाणात कत्तल केल्या जाते. शासनाची झाडे लावा झाडे जगवा ही जरी मोहीम असली तर ती अंमलबजावणी त्याची कशी होते हे पाहणं तितकं म तितकंच महत्त्वाचं आहे. मराठवाड्यामध्ये मोठा जी काही पाणी टंचाई आहे त्याचा सामना मराठवाडावासियांना करावा लागतोय. पाण्याची काय परिस्थिती आहे आणि पिण्याच्या पा पाण्यासाठी किती पैसे मोजावे लागतात?
पिण्याच्या पाण्यासाठी तर पैसे मोजावे लागतात, पण एकंदरीत हा जिल्हा आहे तो फळबागासाठी आहे प्रसिद्ध. एकतर इथून सन्या पूर्ण भारतामध्ये फळबागा आपण पाठवतो आणि इथं केळी आणि पपईच्या खूप साऱ्या बागा आहेत, त्याच्यावर फार विपरीत परिणाम होत आहे सध्या या टेम्परेचरमुळं आणि पाणी टंचाईमुळं. इथले जे क्वालिटी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनतो इथं, त्याच्यामुळं कसं आहे पुरा भरपूर शेतकऱ्याचं नुकसान होते, क्वालिटी येत नाही. आणि दोन्ही डॅमचं इथं पाणी येते पण पाण्याचं नियोजनाअभावी काही शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचत नाही आणि त्याचा पण फटका बऱ्याचशा शेतकऱ्याला पोहोचतो होतो आहे. त्याच्यामुळं मालाची क्वालिटी होत नाही आणि माल बाहेर जात नाही. नियोजन करून त्याच्यावर काहीतरी मार्गदर्शन उपाययोजना केली पाहिजे शासनानं.
हो, आपण जे म्हणलं तो महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे, ज्यामध्ये फळबागांचा जिल्हा म्हणून nanded जिल्ह्याला ओळखले जाते. केळी असेल, पपई असेल, चिकू असतील किंवा इतर संत्रा, मोसंबी वगैरे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी लागवड केलेली आहे, उत्पादन घेतले जाते. मात्र वरच्या बाजूला ना nanded जिल्ह्याच्या वरच्या बाजूला असणारे जे तीन ते चार मोठे प्रकल्प, सिद्धेश्वर असेल, येलदरी असेल, इसापूर आहे, जायकवाडी प्रकल्प आहे, विष्णुपूर, त्या धरणांची सध्याची काय अवस्था आहे आणि आवर्तनं का सोडले जात नाहीत?
सध्याची अवस्था त्यांची खालावलेली आहे. आवर्तनं येत आहेत पण त्याचं नियोजित नियोजन नसल्यामुळं त्याच्या नियोजनाअभावी पाणी प सर्वांपर्यंत जा पोहोचत नाही त्याचं.
निश्चितच पाण्यात एकतर धरणाची पाणी पातळी आहे त्यांनी तळ गाठलेला आहे आणि मृतसाठ्यावर ही धरणं पोहोचलेले आहेत. प्रामुख्यानं आता जो मराठवाड्यातील पाणी प्रश्न आहे तो गंभीर झालेला आहे. शेतकरी इतर शेतकरी आपल्यासोबत आहेत, काय त्यांची भावना आहे आपण प्रामुख्यानं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्याची सध्याच्याला पाणी टंचाईमुळे काय अवस्था आहे, कोणत्या गोष्टींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतो?
शेतकऱ्याविषयी बोललं तर पहिल्याप्रथम मला पाटबंधारे विभागाला सूचित करायचं आहे की आमच्या भागामध्ये दोन धरणाचं पाणी येते, याच्यामध्ये इसापूरचं पाणी येते आणि यू पी पीचं पाणी, येलदरीचं पाणी येते. या या याच्या माध्यमातून आज पीक संरक्षणासाठी पाणी सोडले जाते. कारण की केळी पीक, पपई पीक, सर्व जे पिकं होतं पाण्याचे यांना ते दहा ते पंधरा दिवसाला पाणी लागते. परंतु की नाही शासन हे की नाही एक महिन्याला पाणी सोडते, त्यामुळे तो पीक राहत नाही, शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे आणि त्या पिकाचं जे जे मोबदला जे पानपट्टी आहे ते भरपूर त्याला द्यावं लागते. पण ते पाणी पीक जगण्यासाठी पाणी सोडलं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. का जर तर पीक नाही जगलं तर पाणीपट्टी त्यांनी कशी भरायची? जर त्याला पुष्टीला पण विहिरीचं पाणी द्यायचं म्हटलं, काही द्यायचं म्हटलं, आज सरीकडं सर्व बाजूला आज की नाही कॅनलचे की नाही लाईनिंग झालेले आहेत, त्यामुळे पाणी पर्क्युलेशन होत नाही मधामध्ये, जमिनीमध्ये होत नाही. त्यासाठी एक तर धर शासनानं एक तर डायरेक्ट पाईपलाईन करून शेतकऱ्याला पाण्याचं नियो नियोजन करावं, टोटली धरणातून पाईपलाईन आणून, तर ते पाणी कमी प्रमाणात जास्तीत जास्त शेतकऱ्याला फायदेशीर होईल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याला ते पाय त्याचं पीक चांगल्या प्रकारे येईल. या या धर्तीवर की नाही शासनाचे काही बाहेर आंतरराष्ट्रीय याचे नेते मंडळी किंवा काही त्यांचे अधिकारी वगैरे हे पाहणी करण्यासाठी आमच्या मालेगावलासुद्धा आलेले होते, त्यांचे नियोजनसुद्धा चालू आहे. या अगोदर शासनानं पाणी वापर संस्था हे स्थापन केल्या होत्या. ते पाणी वापर संस्था स्थापन करून शेतकऱ्याच्या हातात पाणी दिलेलं होतं, परंतु शासनानं की नाही पाणी सोडण्याचं त्यांच्या हातात ठेवले. शासन असं चालतं आहे की साधी नियोजनाची मिटिंग जर घ्यायची म्हटलं तर पहिलं की नाही शेतकरी आणि त्या संबंधित अधि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग होत होती. म्हणजे पाणी दरवर्षी कसं सोडायचं आहे, उन्हाळी हंगाम हिवाळी हंगाम कसा सोडायचा. परंतु आज की नाही शासनाने इतकं खालच्या लेवल आलेत की त्यांचे पालकमंत्री मिटिंग मुंबईला घेतात.
बरं, आत्ताची जी अवस्था आहे फळबाग फळबागांची काय अवस्था आहे? पाणी टंचाई आहे.
नाही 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 पाण्याचं रोटेशनच असं आलं की एक महिन्याला पाणी येते. याचे एक महिने खरं पाहिलं तर पाणी हे वीस दिवसाला यायला जे पिकायला, वीस दिवसाचं नियोजन झालंच पाहिजेत.
ना, मोठ्या प्रमाणात फळबाग आहेत, फळबागांची काय अवस्था आहे?
नाही, फळबाग नाही, संपूर्ण पिकं जातातच. ती एक महिनाभर कोणी राहत नाही, कोणतंच पीक राहत नाही एक महिनाभर. ऊस राहत नाही सुद्धा, एक ऊससुद्धा राहत नाही एक महिनाभर. पण पाण्याचं जे नाही आज विद्यापीठ म्हणतं आहे की किती दिवसाला पिकाला पाणी द्यायला पाहिजे, त्या पद्धतीनं पाणी दिलं पाहिजेत. वाल्मी हे एक संस्थान आहे, ते वाल्मीच्या याच्याप्रमाणे पाणी जर दिलं नियोजन तर शेतकऱ्याला फायदा होऊ शकेल. हे शेतकऱ्या फायद्यासाठी डॅम नाहीतच, हे पिण्या पिण्यासाठी डॅम तयार केले त्यांनी. संपूर्ण टोटली पाणी आज पंचवीस ते तीस टक्के पाणी पिण्यासाठी वापरते शासन. मला एक शासनाला सांगायचं आहे, ज्या ज्या ठिकाणी शास शहर आहेत त्या शहराला पिण्याचा वेगळा डॅम तयार करायला पाहिजे, त्याचं नियोजन वेगळं करायला पाहिजे. हे शेतकऱ्यासाठी बांधलेली धरणं ही शेतकऱ्यासाठी ठेवली पाहिजेत.
निश्चितच, कारण फळबागांचं मोठ्या प्रमाणात या पाणी टंचाईमुळे नुकसान होतंय. तर गावातील काय परिस्थिती हे पण जाणून घेणार आहोत आपण. सरपंच आहात, पाण्याची काय अवस्था आहे आणि शासनाकडून काय नियोजन करण्यात आले पिण्याच्या पाण्याचं?
आपल्या इथं बोर चालू आहे ना जलजीवनचं काम,
नाही, जलजीवनचं काम चालू आहे, मात्र तोटीतून पाणी निघाले का?
तुटून पाणी काम चालू आहे त्याचं
पाणी निघाले का हो?
काम चालू आहे सर, काम चालू आहे,
सगळे ब्लॅक लिस्टमध्ये पडले साहेब.
हां,
काम चालू आहे, पूर्ण झालं होईल ना पाणी.
काय काय म्हणणं आहे तुमचं?
संपूर्ण जे गुत्तेदार आहेत ते ब्लॅक लिस्टमध्ये गेलेत. त्यांनी काम त्या वेळेच्या अगोदर न केल्यामुळे त्यांच्या को केसेस झाल्या त्यांच्या कोर्टामध्ये आज चालू होता. तर अशा प्रकारे जर हे जर गुत्तेदार असतील तर शासन काय करायला आम्हाला आज विचार पडतो
म्हणजे गुणवत्ता गुणवत्ता नाही आहे कामाची,
आहे. गुणवत्ता नाही, वेळेचं बंधन नाही आणि कामाची क्षमता कमी आहे.
मग पाण्याचं व्यवस्थापन काय आहे गावागावात?
त्या पाण्याच्या व्यवस्थांच्या जलजीवनच्या माध्यमातून एकही नाही. सध्या विहिरी वगैरे साध्या जुन्या पाईपलाईन वगैरे चालतं आहे, काहीच नाही प्रश्न सांगू.
प्रशासनाकडून काहीच नाही.
जे आज त्या शासनानं सांगितलं आहे जलजीवनसाठी एवढा पैसा खर्च केला, अजून कोणताही झालेलं नाही. सातशे कोटीचा जे याच्यावरून यायला आमच्याकडे जलजीवनचं याच्यावरून आपल्या वारिंगा फाट्यावर सातशे कोटीचा जल जलजीवनचं आमचं याले ते सुद्धा स्टंप बंद पडल्या गेले. काही दिवस चाललं. आता
मला काय म्हणायचं याच्यावर की पाण्याची व्यवस्थापन नाही आहे सरकारकडून. आपण शासन दरबारी बी या संदर्भात काही पत्रव्यवहार केला का?
केला आहे सर, केला आहे. पा पाण्याचा पा पाठपुरावा केला आहे, त्याची आम्ही मिटिंग लावली होती, त्याचा आम्ही आराखडा केला.
किती लोक लोकसंख्येचं गाव आहे?
मत मतदार सहा साडेसहा हजार आहेत,
नाही नाही, लोकसंख्या किती गावाची?
बारा हजार पंधरा हजार असेल.
मग पाण्याची व्यवस्था अद्यापर्यंत जलजीवनचं काम झालेलं नाही, मग पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे?
जुनी जुनी टाकी आहे, बोर आहेत, हापसे आहेत.
शासनातर्फे जी काय व्यवस्थापन करायला पाहिजे ते झालं नाही आहे.
पाणी टंचाईचा आराखडा तयार केला आहे आम्ही, बोर मागून घेतलेत, काही येतील आता.
तर हे ग्रामपंचायत हे सरपंच आहेत, मात्र पाणी टंचाईचा फक्त आराखडा तयार आहे, मात्र गावकऱ्यांना अद्यापही खाजगी बोरकडून विहिरीमधनं आपली तहान भागवावी लागती, हेच प्रत्येक गावातील वास्तव आहे. इतरही गावकरी मंडळी आपल्यासोबत आहेत, त्यांना काय वाटतं पाण्याची काय अवस्था आहे ग्रामीण भागातील?
पाच वर्ष झालं स सरकारनं पाण्याची योजना आणली, अजून त्याच्यातून नुसती हवाच निघायला लागलेली आहे. त्याच्या अजून कुठलीच योजना अशी तयार झालेली नाही पाण्याची. आणि जे काही स्वतः प्रायव्हेट लोकांचे बोर आहेत त्याच्यातूनच आज सगळ्या गावाला पाणी पोहोचण्याचं काम व्हायला. जिथल्या तिथं जवळपास ज्यांना जसं जसं जमल तसंच पाण्याची योजना आहे. अजून कुठल्याही प्रकारचे त्याच्या पत्रव्यवहार सहा वेळेस झाले ग्रामपंचायतचे त्यांच्याकडे, अजून अद्याप त्याचा एकदाही स- पाठपुरवठा समजा त्यांच्याकडून नाही मिळाला. त्यामुळे ही अशी दुर्दस दुर्दस
बरं, ग्रामीण भागातील लोकांना पाण्यासाठी आता पाणी विकत घ्यावं लागते. महिन्याकाठी किती पैसे मोजावं लागत असेल एका व्यक्तीला, एका कुटुंबाला?
कमीत कमी अठराशे रुपये, दोन हजार एका कुटुंबाला.
एका कुटुंबाला खूप भयान परिस्थिती आहे, कारण एका कुटुंबाला ज्या पद्धतीने आपण राशन भरतो,
पाणी विकत घ्यायची वेळ आली म्हणजे विचार करा तुम्ही, आता बाकीच्या सगळ्या गोष्टी तर महागाई बिगाई ते तर वेगळ्याच राहिल्या. आता पाणीच विकत घ्यायची वेळ आहे ना, आजची कंडिशन अशी आहे. जी गरज रोज लागणारी आहे तीच जर विकत घ्यायची वेळ आली तर मग बाकी काय करणार आहे कोण? आणि सगळे रोज मजनद्वारे करूनच खाणार आहेत आणि अर्धे शेतकरी.
मग पाण्याची व्यवस्था कशी आहे गावामध्ये? पिण्याचं पाण्याची काय अवस्था आहे?
पिण्याची अवस्था तर अर्धे तर हे फिल्टरचंच पाणी प्यायले तर विकत घेऊनच, आणि उरलं सुरलं समजा काही जण काही जणाला ज्याचा प्रायव्हेट बोर आहे ते लोक आता सगळ्या एक संघ असल्यामुळं देतात जवळपास कसं तरी ॲडजस्ट व्हायले. नाहीतर असं ग्रामपंचायतकडून किंवा ते शासनानं जे आलेलं आहे त्याच्यातून पाणी मिळणं झाले, कारण त्याच्यात हवाच निघाली सध्या तरी. बा काही तर वालाचे बी कामं राहिलेत. आणि आता पहिले रोडच्या स साईडनं प पाईपलाईन केली होती, डबल खंदली, अजून आता एकदा फोडाफोडी चालू होणार आहे. त्यात काय ते नियोजन ते पाच वर्ष तर होऊन गेलेत आता समोर.
निश्चितच ग्रामीण भागातील जी पाणी टंचाई आहे त्याचं फार मोठं भीषण वास्तव आहे. काय सांगणार, पाण्याची काय अवस्था आहे आणि ग्रामीण भागामध्ये पाण्याचा प्रश्न असेल आणि शेतकऱ्याच्या पिकांचा प्रश्न आहे, किती गंभीर आहे आजच्या या कालावधीमध्ये?
जर गव्हर्मेंटनं जर याच्यामधून शेतकऱ्याला जर झाडं लावायची परवानगी दिली एम आर जी एसमधून, तर बाहेर जे आपण एम आर जी एसमधून झाडं लावतो तेच जर शेतकऱ्याला एम आर जी एसमधून झाडं लावण्याचे दहा दहा हजार बंधनकारक जर करून दिले तर खरोखरच याच्या पुढे भविष्यामध्ये पाणी टंचाई होणार नाही. कारण झाडं तोडल्या
आता काय अवस्था आहे पाण्याची, पाण्याची काय अवस्था आहे?
आता बी एक महिन्याला पाणी यू पी पीचं आणि इसापूरचंही आलं आहे, त्याच्यामुळं पिकं वाळायले तर आणि गावामध्ये सुद्धा पाण्याची थोडी टंचाई आहे. बाकी आमच्या इथे एक टाकी आहे अडीच लाख लिटरची आणि त्याच्यानंतर एक विहीर विहीर असल्यामुळं तेवढ्यावर गाव काही धकत नाही. पहिले दा दहा आठ हजार लोकसंख्या होती, आता लोकसंख्या तेरा हजार झाली, त्याच्यामुळे पाणी थोडं कमी पडत आहे. हळूहळू नवीन योजना येत आहेत, त्या योजनेमध्ये वाढ जर झाली तर क पुढे पुढे ही योजनेमध्ये जर वाढ झाली तर निश्चितच गावाला पाणी टंचाई होणार नाही.
निश्चितच आपण ज्या पद्धतीनं नियोजन करत असतो त्यामध्ये प्रामुख्याने इतरही लोक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासुद्धा भावना, एक विषय मांडायचा आहे त्यांना, काय सांगणार?
आजच्या परिस्थितीमध्ये मालेगावामध्ये जी सप्लाय पाणी पुरवठा होती ती जुनी जी विहीर आहे, जी पंचवीस तीस वर्षाखालची विहीर आहे, त्याच विहिरीहून आजही पाणी पुरवठा होतो. नवीन योजनेमध्ये फक्त बोर आलेले आहेत, पण अशी परिस्थिती आहे की आमच्याकडं समजा एक नळाचं लिकेज काढायचं म्हणलं तर आम्हाला ग्रामपंचायतला आठ आठ दहा दहा दिवस लागतात. या ठिकाणी रोडचं काम चालू होताना पंधरा दिवस बंद झाले. काल त्या फिल्टरचं पाणी टाकीत टाकायचं म्हणजे दोन तारखेपासून बंद आहे. हे जे लोकल विषय आहेत, सरकारनं जे दिले त्याचा लोकलच्या याने जे वापर करायला पाहिजे हे चुकीच्या पद्धतीने करतात. याला सर्वस्वी जिम्मेदार मालेगावचे नागरिक आहेत. सरकारपेक्षा इथल्या नागरिक आणि इथले जे प्रशासकीय मंडळ आहे मालेगावचं सरपंच, उपसरपंच, माजी, आजी जे काही असतील या सर्व लोकांनी या नळ योजनेचा बट्ट्याबोळ केलेला आहे. हे साध्या साध्या मला सांगा, शेतातली लिकेज झालेलं माणूस केळी वाळाल्यात म्हणून एका दिवसात बुजवते, यांना पंधरा दिवस लागतात कशाला? म्हणजे हे यांच्या हलगर्जीपणामुळं सगळ्या गावाला पाणी मिळालं. आजही नदीला जा तुम्ही, पाण्याची पातळी एवढी आहे की नदीतलं पाणी त्या विहिरीचं तुम्हाला सांगतो तळ दिसणार नाही. कारण मी पंधरा वर्ष उपसरपंच केलेले, मला माहिती आहे त्या नदीची अवस्था.
निश्चितच मराठवाड्यातील जो पाणी प्रश्न आहे निश्चितच गंभीर आहे, कारण मे महिना चालू आहे. मराठवाड्यातील जी काही छोटे मोठे प्रकल्प आहेत, ज्यात इसापूर असेल, येलदरी असेल, जायकवाडी, विष्णुपुरी हे प्रकल्प आहेत, या प्रकल्पांना आता तळ गाठलेला आहे. प्रामुख्यानं एकीकडं रण निवडणुकांची सार्वत्रिक निवडणूक लोकसभेच्या निवडणुकाची रणधुमाळी चालू होते. या दरम्यानमध्ये पाच टप्प्यात मतदान पार पडलं, मात्र या दरम्यान सर्वसामान्य लोकांच्या जे काही प्रश्न आहेत अथवा त्यांना जे महागाईच्या झळा बसत आहेत, पाणी टंचाईच्या झळा झळा बसत आहेत, शेतकऱ्यांच्या फळबागा वाळत आहेत, या विषयावर राजकीय राजकीय मंडळींना बोलण्यासाठी मात्र वेळ नव्हता. एकमेकावर आरोपांच्या आरोप प्रत्यारोपांच्या तोफा झाडल्या गेल्या. त्या दरम्यान सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न मात्र चर्चेला गेले नाहीत. सर्वसामान्य माणसाला महागाईमुळं ज्या झळा बसत आहेत त्यामुळं त्याला महिनाकाठी जवळपास आठ ते दहा हजार रुपये राशनसाठी वेगळे काढावं लागत होते. मात्र आता त्याला पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा एका कुटुंबाला महिन्याकाठी दोन हजार रुपये वेगळे काढावे लागत आहेत. म्हणजे आता पाणीसुद्धा विकत घेण्याची वेळ आलेली आहे. एकीकडं महागाईच्या झळा, दुसरीकडं दुष्काळ आणि ही पाणी टंचाई, यामुळं सर्वसामान्य जो मराठवाडावासी आहे तो मात्र आता त्रस्त झालेला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, max Maharashtra, nanded.